साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांचे सोलापुरात जोरदार स्वागत सोशल मीडिया विभागाच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना महत्वाच्या प्रश्नावर लेखी निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे हे खासगी कामानिमित्त सोलापूर दौऱ्यावर होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या पार्क चौक येथील जनसंपर्क कार्यालयात सोशल मीडिया विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांना भरझरी फेटा घालून जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभहस्ते पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे सोलापूर शहराध्यक्ष वैभव गंगने किरण औताडे यांची उपस्थिती होती या प्रसंगी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगने यांनी सोलापूर शहराच्या केंद्रबिंदू असणारे मध्यवर्ती ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक हे तमाम शिवप्रेमीचे श्रद्धास्थान असून सध्या या ठिकाणास वेशाव्यवसाय करणाऱ्या महिलांनी विळका घातला असून या अवैध व्यवसायात प्रोत्साहित करणाऱ्यावर तातडीने गुन्हे दाखल करून या अवैध व्यवसायास पायबंदी घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने वैयक्तिक लक्ष घालावे हा चोख प्रदूषणमुक्त करावा या मागणीचे निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांना सोशल मीडिया प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांच्यामार्फत लेखी निवेदनाद्वारे देण्यात आले यावेळी सुदर्शन जगदाळे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत अजित पवाराच्या स्तरावरून लवकरच हा प्रश्न मार्गे लावू असे आश्वासन दिले